पीडित मुलीला न्याय मिळाला पाहिजे. भाजप नेते शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे. सांगली उपनगरात 15 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना उघड झाली आहे. हा अत्याचार रेकॉर्डवरील गुन्हेगार संजय प्रकाश माने, वय 35, राहणार चिंतामणीनगर झोपडपट्टी याने केला आहे, असे पीडित मुलीने संजयनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हणले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून पीडित मुलीला न्याय मिळावा यासाठी स्थानिक नागरिकांनी संजयनगर पोलीस ठाण्यास घेराव घालत पीडित मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपीला फाशी शिक्षा द्या अशा घोषणा दिल्या. या प्रकरणी भाजप नेते शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांची भेट घेतली आहे. पीडित मुलीला न्याय मिळाला पाहिजे, त्या दृष्टीने फास्ट ट्रॅक कोर्टात न्यायालयात खटला चालवावा, योग्य तपास करून लवकरात लवकर आरोपपत्र दाखल करा अशी मागणी केली. डोंगरे यांनी त्यांचे सांत्वन करत आम्ही आपल्या पाठीशी आहोत असा विश्वास दिला आहे. याबाबत डोंगरे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आज चिंतामणनगर झोपडपट्टीमध्ये ते संजय माने नामक एक गुंड पॅरोलवर सुटलेला, ज्यानं 14 वर्षाच्या मुलगीवर जो अत्याचार अन्याय केला आहे, त्याच्यावर अन्याय केला आहे, त्याला आज आटपाडीमध्ये पकडलं आहे. परंतु एक महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ते केस चालवून त्याला फाशीची सजा झाली पाहिजे अशी आमची भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागणी आहे. आणि ही भविष्यात अशा घटना घडल्या तर आम्ही वाट पाहणार नाही. जर तो सापडला तर त्याचा 100% जागेवर कार्यकर्त्यांच्या मार्फत त्याच्यावर शिक्षा दिली जाईल. रीतसर तिथे व्हिडिओमध्ये जबाब घेतलेला आहे आणि आता पंचनामा लिहिलेला आहे. साहेबांनी सांगितलं जागेवर जाऊन पंचनामा करून त्याच्या केस जास्तीत जास्त लवकर कोर्टात पाठवून त्याच्यावर सजा आम्ही करायला आम्ही प्रयत्न करतोय असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, फाशी, फाशी, फाशी.